जय गोमाता. मी दीपक महाराज काळे, गोशाळा पांजरपोळ, AWO federation all India याचा जिल्हाध्यक्ष. या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की आज आम्ही कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. जिल्ह्यातील गोशाळा पांजरपोळ प्राणी कल्याण संस्थांच्या अडचणी, समस्या, मागणीबाबत सर्व आम्ही गोशाळा चालक एकत्रित आलोत आणि या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा आमचा विषयच असा आहे की आम्हाला त्वरित सर्व गोमाता टॅगिंग करून मिळाव्या. महाराष्ट्रात जे गायरान जमिनी आहेत त्या गायिकांता सरकारने ताबडतोब त्या गोशाळेला देण्यात याव्या. तसंच जे आमचं अनुदान थांबलेलं आहे गोशाळेचं, तेही लवकरात लवकर देण्यात यावं. अशा विविध मागण्या आमच्या गायीविषयी. आणि महत्त्वाची आमची जी मागणी आहे ती अशा प्रकारची आहे की ज्या आमच्या गायी आहेत, आज आम्हाला फक्त गाईलाच 3 वर्षाच्या पुढचे अनुदान मिळते, तर ते सरसकट गाय आणि नंदी यांना अनुदान मिळावं या मागणीसाठी आम्ही एकत्रित आलोत. आणि आम्हाला खात्री आहे सरकारविषयी की ते आमच्या लवकरात लवकर मागण्या पूर्ण करतील. जय श्रीराम, जय गोमाता.